राजा राजा.
चहा आलाय बघा, निधी खुश.
ए ये का दूध पहिला.
दुधाला आला दुधाला. कोणता चहा?
चला आई, चहा पिऊया. आणि आता वाजले आहेत पावणे आठ. निधी बाळाची झोपायची वेळ झाली परत पुन्हा एकदा. आई साहेब तिला झोपवत आहेत पाण्यामध्ये.
कपडे सुकवायचं नवीन स्टँड.
कपडे सुकवायचं नवीन स्टँड कुठे?
हा स्टँड हे बघा, असं सुकवायचं.
अरे हो खरंच.
हा हे बघा, सगळे कपडे बसले, साडी सुद्धा सगळं असं सुकवा तुम्ही पण.
हम्म सबस्क्रायबरला आहे बघा.
हम्म.
आईला बोलवा की नाश्ता करायला.
काय आज नाश्त्याला?
नाश्त्याला काल का होतं ते तुम्हाला माहिती नाही का?
काल सगळं रेडीमेड आयटम होते.
हा, आज फक्त गरम आहे त्याच्यात काहीतरी.
अच्छा, म्हणजे आज ते नाहीये.
नाही.
आई, ओ आई साहेब या की आता बाहेर काय बघताय तिकडे?
हम्म.
नाश्ता देणार आहे म्हण तुम्हाला गरम गरम.
त्या फुलं घेत आहेत तेव्हा बघत होती.
घेऊ दे घेऊ दे, जाऊ दे. भरपूर आहेत आपल्या आता झाडांना फुलं. हे बघा,
हम्म. अ, आपण जाऊ दे म्हणतो ना, मग त्या झाडाच करून जातात, मग आपल्यालाच राहत नाहीत कधी.
जाऊ दे, देवाला सर्व हातात. आणि फायनली निधी बाळ उठली आहे बघा. उठली रे निधी बाळ उठली. अरे बापरे, अरे बापरे, चेला बघा. अरे बापरे, असं स्माइली. अरे रे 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 रे, अरे रे रे रे, आळस आळस हे बघा.
उठा मग. चल चलो. आओ उठावा. हम्म लय लोळा वाटतंय तुम्हाला. उठा आता. माय नकरा. चल पप्पा अंगोलीला चाल आता.
चल आंघोळ करूया. मी आंघोळ करायला चाललोय.
चल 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 चला पप्पा बुड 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 बुड.
आणि फायनली निधीची आंघोळ झाली आता माझ्यासोबत. गेली पंधरा दिवस झाले कंटिन्यू निधी माझ्यासोबतच आंघोळ करते. आणि हे बघा सव्वा दहा वाजलेच आणि फ्रेश वगैरे होऊन मस्तपैकी आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आणि इकडे निधी आणि यशोदा बसलेत नाश्ता करायला. आज काय आहे नाश्त्यामध्ये बघूया. असं वाटायला लागलंय ना यशोदा की जसं काय दिवाळी जवळ आली आहे, कारण की प्रत्येक दिवशी रोज नाश्त्यामध्ये चिवडा, फरसाण वगैरे वगैरे सगळं काही असतं.
हे
आणि आज बनवली उपीट.
उपीट आहे ना गरम.
काल मी बोललो म्हणून आज तिने उपीट बनवलं बघा नाश्त्याला.
हो का, मी खाऊ घालायलो तर खाणार लागले तिकडच बघलाले.
खाऊ घालायला तर खायला गेले तिकडंच बघलाले. आईच्याच ताटातलं खायचंय तिला.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आता पाऊस येणार आहे काय की? आभाळ तर खूप भरले बाबा. बापरे, टमटम भरले आभाळ. हे बघा आई किती फास्ट चालत. आई आज लावणार आहे तुळशी. बघूया कसं लावतात ते. हा काय झालं काय झालं?
हा धुणं धुणं काढायचंय. ए त्याला घेऊन ये.
हे काही आणि पप्पा इतक्या छान वातावरणात आपलं दुकानचं काम चालू ठेवलेले आहेत. अहो पोट भरलंय, जरा आराम करा.
आराम करून इकडे आधीच पोट सुटले, अजून किती आराम करायचा?
हा हम्म असं बसून कोण करते का काम? उड्या मारीत करावं लागतंय.
आता मारतो ना उड्या.
हा
थांब जरा, जरासच थांब. खाली बसून काम करायचं होतं ते
निधीच्या पप्पाचं दुकान हे का किती मस्त ठेवलं दुकान.
अजून करायचंय, अजून झालं नाही.
हम्म इकडं आला निधीचा मित्र तेवढ्यात आणि निधी त्याला बोलवायला लागली कुकू कुकू म्हणून.
बोल कुकू निधी, कुकू बोल, कुकू कुकू.
हे बघा मित्राला बघून आनंद मावेना. हे का हे का बघितलं का? ह्यांची मस्ती सुरू परत. निधी माझे आहेत पप्पा, माझे आहेत पप्पा ग माझ. बघितलं का किती हा खडूस आहे. शरक हम्म पप्पा पप्पा.
हा पप्पा पप्पा माझा आहे.
बघा आई पळत पळत जाऊन वरून धुणं आणल्या, कारण की पाऊस येतोय म्हणून.
गेले तर हे बघ बिलकुल बंद झाला पाऊस.
हा हा यार.
हम्म. एक सुद्धा बूंद नाही. आणि आपण गेलो नाही ना तर पूर्ण भिजून जाणार कपडे.
हम्म
गेले वरी तर एक सुद्धा बुंद नाही, एक सुद्धा बुंद नाही. हा कोणता शब्द आहे? आई मराठी बोलते का हिंदी बोलते? आईलाच विचारावं लागेल.
पप्पाला नुसतं नकल करायला माझी आणि आईची
एक सुद्धा.
नुसते नकल करतात.
आणि यशोदाचं काय राहते? खाना गेली आहे, खाना गेली आहे हिनं, खाना गेली आहे हिनं. इकडे आई साहेब काय करतायत बाबा? काय करते आई?
बघ तुळशी काढल्या, इथं बाहेर लावायच्यात. इथं भरपूर आहेत,
कुठे लावणार आहेस?
बाहेर दाखवते तर. आता इथं तुळशी लावल्या ना आकाश, तर बायका की नाही अशा उभं राहून बघतात, ही रोप आहे तुळशीचं, चला घ्या उपटून आणि पळा.
हम्म हम्म
आणि काय म्हणणार माहितीये, बघितलं तर अहो तुळशीचं रोप घेतलं हो. काय बोलावं बायकांना सांग, म्हणजे मी त्यांच्यासाठी लावले का?
काय आला निधी?
कोण आला निधी?
पाव
हा, कोण आलं? कोण आलं?
पाऊस आला, पाऊस आला.
आणि आईचं ते समोरचं गार्डन बघा किती मस्त आहे, हिरवगार.
फुलं.
फुलं पण छान आलेत. एक खालती पण हे फुलं आईने लावलेत. कोरफड पण आहे तिकडे. इकडे आहे पाण्याचा मग. तो पाण्याचा मग कोणासाठी? खारुताईंसाठी, पक्ष्यांसाठी, चिमण्यांसाठी. आणि हे फुलाचं झाड आपल्या गल्लीतल्या लोकांसाठी. आणि हे आपलं झाड आपल्या घरच्या देवांसाठी. आणि इकडे पण किती मस्त झाडं लावलेत बघा आईने. इकडे पण कोरफड आहे.
निधी
ए, रोडवरती काय आहे?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
काय आहे? काय काय?
ट्रॅक्टर.
तिकडे बघा हे जेसीबी येते, गेला बघा मध्ये. तो जेसीबी होता, त्याला बघून ट्रा ट्रा काय बोलते काय माहिती, शब्द तिचे कळत नाहीत. हे बघ अजून आला ट्रा ट्रा. हा ट्रॅक्टर. काय आला निधी? काय आला? ट्रा ट्रा आला. काय आला? हे बघा, हे आमचे मेटे साहेब कशी गाडी चालवत आहेत.
काय चाललंय मावशी?
आ, असं का बसलो तुम्ही गाडीवरती?
अहो, पंक्चर सारखी गाडी हे झाली.
पंक्चर होतंय, मग टायर चेंज करा.
टायर चेंज केलं, काल पंक्चर काढलं होतं, डबल पंक्चर झालंय.
हा हा मग टायरच बदलीला आलंय. हे काय टायर पूर्ण घासून गेलंय.
टायर पूर्ण घासून गेलं.
हा मग पंक्चरच होणार ना.
हम्म काय म्हणता मावशी? हो मावशी,
हे बघा निधी बाळाला मावशी बोलतात.
काय म्हणते? हा, ट्रॅक्टर काय त्या ट्रॅक्टरकडे तिकडे का?
ट्रा ट्रा आलाय, ट्रा ट्रा. हा ट्रा ट्रा.
त्याच्यावरती बायका जातात की नाही कामाला, त्या तिच्या मैत्रिणी आहेत.
हा हा होय,
हा हा, टाटा टाटा करत असते रोज.
ती मैत्रीण आहेत का? मैत्रिणी आहेत?
हा.
ट्रॅक्टर आला निधी, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला. ते ट्रॅक्टर मध्ये बसलेत ना ते सगळे मैत्रिणी आहेत निधीच्या. है ना निधी, मैत्रिणी आहेत ना तुझ्या?
हा,
लाजली लाजली.
नाही, तिच्या मैत्रिणीची आई आहे त्या.
असं आहे का?
हा.
दुपारचे अडीच वाजता निधी बाळ झोपली आणि त्याच्यामुळे माझ्या मागे लागली होती मला झोपायचं म्हणून.